व्हॅलेंटाईन वीक संपला, प्रेम करणाऱ्यांनी तो साजरा केला, पण जे सिंगल आहेत त्यांचं काय? त्यांच्या आनंदासाठी आणि हलक्या फुलक्या मूडसाठी आहे Anti valentine week. हा आठवडा प्रेमात निराशा आलेल्या, ब्रेकअप झालेल्या किंवा नातेसंबंधांपासून दूर राहणाऱ्या लोकांसाठी असतो. पण तो उगाच रडत बसण्यासाठी नाही, तर स्वतःला नवीन ऊर्जा देण्यासाठी आहे. चला पाहूया या आठवड्यात कोणते दिवस साजरे केले जातात आणि त्यामागचा अर्थ काय आहे. Anti valentine week म्हणजे काय? व्हॅलेंटाईन वीकमध्ये प्रेम करणाऱ्यांनी गिफ्ट्स दिली, गुलाब घेतले, एकमेकांसोबत वेळ घालवला. पण ज्यांचे ब्रेकअप झाले आहे किंवा ज्यांना नातेसंबंधात पडायचं नाही त्यांच्यासाठीही एक आठवडा आहे. Anti valentine week म्हणजे जुन्या गोष्टींना सोडून देण्याचा आणि स्वतःकडे लक्ष देण्याचा एक वेगळा मार्ग. हा आठवडा 15 फेब्रुवारीपासून सुरू होतो आणि 21 फेब्रुवारीपर्यंत चालतो. अँटी व्हॅलेंटाईन वीकमध्ये कोणत्या दिवशी काय साजरे केले जाते? तर 15 फेब्रुवारी थप्पड डे. हा दिवस टॉक्झिक नात्यांमधून बाहेर पडलेल्या लोकांसाठी असतो. हा प्रत्यक्ष कोणाला मारण्यासाठी नसून मनातल्या मनात जुन्या चुका स्वीकारून पुढे जाण्यासाठी आहे. 16 February kick day. जुन्या आठवणी, मनस्ताप आणि नकारात्मक गोष्टींना दूर करण्यासाठी हा दिवस साजरा होतो. हे प्रत्यक्ष कोणाला लात मारण्यासाठी नाही, तर मानसिकरित्या पुढे जाण्यासाठी आहे. 17 February perfume day. नवीन सुरुवातीसाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. नवीन सुगंध, नवीन वातावरण आणि नव्या जोमाने स्वतःला प्रोत्साहित करण्याचा हा दिवस. 18 फेब्रुवारी फ्लर्टिंग डे. एका नात्याचा शेवट म्हणजे दुसऱ्या नात्याची सुरुवात असू शकते. हा दिवस हलक्या फुलक्या संवादांसाठी आणि मोकळेपणाने नवीन लोकांशी बोलण्यासाठी असतो. 19 फेब्रुवारी कन्फेशन डे. नात्यात जे काही न सांगितले गेलं ते सांगण्याचा हा दिवस. मनात काही असेल तर स्पष्ट बोलून टाकायचं, हे जड मनाने पुढे जाण्यापेक्षा चांगलं असतं. 20 February missing day. प्रत्येक नात्यात काही गोड आठवणी असतात, त्या आठवणींना थोडा वेळ द्या आणि त्या स्वीकारून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. 21 फेब्रुवारी Brekup day. हा दिवस नातेसंबंध संपवणाऱ्या लोकांसाठी आहे. हा रडण्यासाठी नाही, तर नव्या सुरुवातीसाठी आहे, जिथे तुम्ही नात्याच्या दुःखात अडकून न राहता स्वतःला नवी दिशा देऊ शकता. हा आठवडा का साजरा केला जातो? तर प्रेम सुंदर असतं, पण प्रत्येक नात्याचा शेवट सुखद असतोच असं नाही. काही नाती शिकवण देतात, काही नाती सोडून द्यावी लागतात. Anti valentine week हे केवळ एक गंमत नाही, तर एक मानसिक उभारी देणारा आठवडा आहे. हा आठवडा साजरा करण्यामागचं मुख्य कारण म्हणजे लोकांनी जुन्या आठवणींना सोडून पुढे जावं, स्वतःवर प्रेम करावं आणि स्वतःला नवीन संधी द्यावी. तर सिंगल मंडळींनो, तुम्ही या आठवड्यात कोणता दिवस साजरा करणार आहात? कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवे विचार घेऊन आम्ही पुन्हा भेटू. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी तयार राहा.